Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे थर्सडे आणि आता वाजलेले आहे एक्झॅक्ट 11. जियाना गेली आहे मॉर्निंगमध्ये आपल्या स्कूलला आणि प्रणव करते प्रणवचे ऑफिस. प्रणवच्या कॉल्सचे आवाजसुद्धा येत असेल. तर येस, माझे सगळेसुद्धा कामं झालेली आहेत. आज स्वयंपाक जास्त काही केला नाही. आज मी मेथीचे पराठेच बनवले because संध्याकाळी 5 वाजता बाबांना ॲडमिट करायचं आहे आज हॉस्पिटलमध्ये. तर म्हणून मग स्वयंपाक मला तेव्हा ते टिफिन त्यांना द्यावं लागेल, म्हणजे प्रणवचा आणि बाबांचा. म्हणून मग मी स्वयंपाक आज 3 वाजता करेल. त्याच्यामुळे मी आज जास्त काही आता स्वयंपाक नाही केला because मग सकाळचा पण स्वयंपाक उरलेला असता आणि मला संध्याकाळी पण बनवावं लागला असता म्हणून. तर येस, आता वाजलेले 11 आणि मला आता जायचं आहे बाहेर. मला थोडं रिलायन्स मार्टमध्ये जाऊन थोडंफार घरच्यासाठी सामान घेऊन यायचं आहे. तर प्रगतीला कॉल केला होता, ती पण येते बरोबर, because तिला पण तिच्या घरचं सामान घ्यायचं आहे. तर आम्ही दोघीजणी एकत्र जाऊ आणि मग येता येता मी ऑन the way जियानाला पिक करेल. तर चला, आज मग दिवसभरात काय काय होते हे सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करेल. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. ओके, मला वाटलं की तू यायची आहे, असं झालं.
म्हणजे तुझा वेट करत होती.
चला. ब्लड टेस्ट, हां.
घरीच बोलूया मग.
हो, घरीच बोलू ना. चल ना, बघू ना कुर्तीस.
कोणत्या साईडला आहे?
ते तिकडे.
A few moments later.
Bye Ziana. Hello, काय केलं स्कूलमध्ये? बॅग लिहिली आहे ना? काय म्हणते टीचर? पराठा नाही खाती म्हणते, का बरं? प्रगती मावशी येते. हा, तू पराठा का नाही खात? हा?
पराठा नाही खाल्ला म्हणजे.
जियाना, जियाना आली स्कूलमधनं आणि लगेच बघा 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 स्टिकर कशी लावते. हे बघा, अरे वा, ओ कुठे लावलं स्टिकर?
चला तर अर्बन क्लॅपवरून आम्ही बाथरूम क्लिनिंगसाठी एक क्लासिक पॅकेज घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बाथरूम थोडे क्लीन होतील, कारण आईबाबासुद्धा येणार आहेत. तर आम्ही भरपूर घरची क्लिनिंगसुद्धा स्टार्ट केली, ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. तर आता 2 बाथरूमचं सुद्धा बाकी होतं, तर ते आज बोलवून घेतलं, जेणेकरून की बाथरूमसुद्धा अप टू डेट राहतील, कारण बाबा मास्टर बेडरूममध्ये राहणार आहे, कारण त्यांना ते जवळ पडणार आहे. तर त्यामुळे दोन्ही बाथरूम आता आमचे क्लीन झालेले आहे. तर ते कसे केले आहेत त्यांनी आणि कोणी केलेले आहे तुम्हाला पुढे मी दाखवेलच. चला तर मग.
प्रॉपरली क्लीन केलं. इव्हन ते डोअरसुद्धा त्यांनी पूर्ण पुसून दिलेले आहेत, तर एकदम न्यू वाटतंय आता. फक्त काय नाव आहे दादा तुमचं?
ठीक आहे. मंगेश.
मंगेश. तर सगळ्यात अगोदर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तुमचा दिसला मला वाढदिवस तिथे आलेला होता म्हणून तर विश केलं. चला, तुम्ही बड्डेच्या दिवशी पण एवढं काम करता, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. चला तर आता एक बाथरूम ऑलरेडी झालेला आहे, हे दुसरं बाथरूम आहे, तर दादा करतोय. चला तर एक बाथरूम इन प्रोग्रेसमध्ये आहे, एक बाथरूम ऑलरेडी झालेला आहे. मला सर्व्हिस आवडलेली आहे आणि माझा ट्रस्टेड आहे. मी अर्बन क्लॅपवरूनच मोस्टली बुक करतो आणि म्हणजे चांगला अनुभव आहे मला. इवन मी डीप क्लीन पण केलं होतं, तर अर्बन क्लॅपवरूनच बुक केलं होतं 6 to 7K जेव्हा ते शिफ्ट होणार होतो त्या अगोदर. हा, तर येस, ट्रस्टेड आहे, तुम्ही पण यूज करू शकता आणि तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करू शकता. चला तर आता जेवणाचा वेळ झालेला आहे, जेवण करतो. ऑफिसचे कामं आहेत ते वाइंड अप करतो, कारण बाबांना 5-5:30ला घेऊन जायचं आहे. जिमसुद्धा रिमेनिंग आहे, तर जिमला आम्ही जाऊ नाही जाऊ हे थोडं डाऊटेड आहे, बट दीपालीजवळ एक प्लॅन आहे, तर तो बघू तिचा कसा आहे, तर त्याच्या अकॉर्डिंग आम्ही पुढच्या गोष्टी सगळ्या प्लॅन करू. दीपाली आता 3 वाजता जे संध्याकाळचा डब्बा आहे जो बाबांना द्यायचा आहे, जो आम्ही जेवणार आहे, तो ती बनवणार आहे. सध्या ती मम्मीसोबत बोलत आहे फोनवर, कारण मम्मी आणि पप्पांनासुद्धा बरं नाही आहे. तर हे म्हातारपण असंच असतं, थोडं एज वाढलं की छोट्या छोट्या गोष्टींमुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर पप्पांना मी फोन केलेला होता. त्यांच्या पायावर काल जे डाळ असते ना, वरण असतं ना, ते पडलं पूर्ण. तो कुकरच हँडलच सगळा त्यांच्या हातामध्ये आला, तर त्यामुळे त्यांच्या पायाला थोडं जळल्यासारखं झालेलं आहे, पण एवढं सिरियस नाही आहे. त्यांनी अँटीसेप्टिक क्रीम त्यावर लावलेली आहे. तर त्यासाठीच मी मगाशी फोन केला आणि त्यासोबतच मम्मीलासुद्धा बरं नाही, तर आता दीपाली मम्मीसोबत बोलत आहे. तर हो, अशा वेळेस पोरांनाच थोडी काळजी घ्यावी लागते आणि त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागते. फॉर्च्युनेट आहे की नागपूरमध्ये आहे, आम्ही या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे बघू शकत आहे. जर एल्स दुसऱ्या सिटीमध्ये असतो तर खूप जास्त वरी असते की आता ते कसं करायचं मॅनेज ह्या सगळ्या गोष्टी. तर येस, आता दीपाली स्वयंपाक बनवेल, मी ऑफिसचे कामं करेल, मग जिमला जाऊ किंवा आईबाबांना पहिले सोडून देऊ, त्यानंतर जिमला जाऊ, बघू कसा प्लॅन बनतो. तर तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा. बाबांची सर्जरी मला माहिती आहे ही उत्तम होणार आहे, जी उद्या होणार आहे फ्रायडेला. आणि त्रास होता, त्रास असल्यावर ती सर्जरी पण सर्जरी वाटत नाही, असं वाटतं की त्या त्रासातनं आपण निघून जावं लवकर. तर बघू ती सर्जरी कशी होते, ते डॉक्टर कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
चला, thank you so much. Thank you. चला तर हे ऑफिसचे कामं आटोपलेले आहे आणि आता वेळ आलेली आहे आईबाबांना घ्यायला जायची. आईबाबांना पिक करतो, घरी घेऊन येतो. त्याच्यानंतर आम्ही निघू हॉस्पिटलकडे. आई इथेच थांबेल आणि दीपालीचा देखील स्वयंपाक होत आलेला आहे, ती थोड्याच वेळात डबे पॅक करेल. तर येस, क्रुशल वेळ आहे आणि लवकरात लवकर ते सर्जरी होऊन लवकरात लवकर रिकवर झाले तर त्यांना त्रास तेवढा कमी राहील आणि ते जास्तीत जास्त दूर वॉक करू शकेल आणि आम्ही लवकरच त्यांना मग कुठेतरी फिरायला नक्कीच चांगल्या ठिकाणी घेऊन जाऊ.
कोण येत आहे आपल्या घरी?
चला तर दीपालीचा स्वयंपाक झालेला आहे, आमचा रात्रीचा टिफिन, माझा आणि बाबांचा.
कोण?
चला डन.
हो बस, वरणालाच फोडणी द्यायची आहे दाल.
बर चलते, आबा माईला घ्यायला चलते. हा चल, कपडे कुठे, पॅन्ट कुठे आहे तुझा?
लगेच जातोय का?
चला गुड इव्हिनिंग एव्हरीवन. तर आता वाजलेले इव्हिनिंगचे 5 आणि जियाना माझ्यासोबत येते आबांना घ्यायला जायला आणि मग त्यानंतर आम्ही जाऊ हॉस्पिटलला. माई राहील जियानासोबत. येस. चला तर मग नर्वस असेल ते थोडे, कारण सर्जरी जरा थोडी मोठी आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, निघून जाईल आपण वेळ. चला तर मग मी जातो, त्यांना पिक करतो आणि मग परत घरी येऊन बघू कसा प्लॅन बनतो तो. आणि इकडे चालू झालेला आहे पाऊस.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
चल नाही का, चलो
अरे, हिला घेतलं.
हिला सोडून देऊ.
कसं कसं पाऊस आला का जिया ना?
खूप खुश आहे ती, आबा माई येणार आहे म्हणून.
हो का?
हा जियाना, पाऊस चालू आहे.
पाऊस आला बेटा.
कोण आलं?
त्याच्या
हे भरलं ताट वगैरे आपण आणलं.
हो, ताट वाटा मग सगळं टाकलं, ग्लासही टाकला मी एक.
हिने बांधलं नाही दिला. काढून घे दीपाली, हे फक्त कप दे, कप दे फक्त. बसा ना थोडं.
ते आता नाही लागणार.
आता असं मला बाहेरल्या बाहेरूनच निघायचं आहे का, म्हणून मी टाकलं आधी.
हो का?
ते काढून घे दूध वगैरे.
ताट काढून घे सगळं.
ग्लास पण नाही घेऊ?
ग्लास एक दिला.
ग्लास राहू दे, चम्मच
पाणी.
एक पाण्याची बॉटल देऊन दे.
पाण्याची बॉटल घेऊन येते, आताच धुतली आहे.
माझी बॉटल असेल ना ती.
तुझी देते आणि एकच घेऊन देते. नाही बाबा, आता कशाला घेऊ तुला.
ये बॉटल त्याने नको काढू ना. हा घे स्पून.
चम्मच
बस.
आणखी आता काय लहान हात करू सगळे. जाऊ दे, असू दे, नको काढू, आता आपण बाहेर जाऊ अजून.
माईला फिरायला घेऊन जाशील?
का बरं नाही? बरं म्हणते बरं. आबा कुठे चालले? तिकडे.
सुंदर असा ढोकळा, थोडा नाश्ता टाईप होऊन गेला.
बर्थडेला आला तर मी
हो नाही, दोन खाण्याचा डब्बा नाही का आपल्याला गिफ्ट आला होता?
तो माझ्याकडे आहे ना.
नाही, इकडेच आहे.
नाही, इकडे आला माझ्याकडे दुसरा आणला नाही ना.
नाही नाही, स्टीलचा डब्बा आहे बघा. आपण एका बर्थडे पार्टीला गेलो होतो तर तेव्हा हिला गिफ्ट आला
हो का?
हा स्टीलचा ते याच्याकडलं.
होता. हा हो हो, आता म्हणजे आता आमचे दादे नाही का,
तिचा टिफिन नाही आहे.
हा, त्याने थोडंसं ॲपल कापून टाकून द्यायचं तुकडे, लंब्या लंब्या चिऱ्या करून.
हा हा, तसं देत जावं लागेल आता. हो
तिला जे वाटलं ते खाईन त्यातलं उचलून.
हा काय,
बाई म्हटलं.
bye bye bye, God bless you म्हणा म्हण. बाय,
मी आहे
माईसोबत फिरायला जाशील, ठीक आहे?
आपण जाऊ खाऊ. काय करू?
चला बाय बाय बाय. चला आम्ही आलो इथे वॉक करायला. जियानाचं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि मध्येच पाऊस स्टार्ट झाला म्हणून घरी जावं लागत आहे आता. छपछप नको करू आता, असंच चल. तर चला, असा होता आजचा दिवस. बाहेर खूप पाऊस येतो, त्याच्यामुळे आम्हाला लवकर बाहेर यायला लागलं. अदरवाईज आम्ही तिथे बऱ्याच वेळ बसलो असतो, तरी अर्धा तास बसलो. जियानाचं डिनरसुद्धा झालं, घरी आलो. आईंचं आणि माझंसुद्धा जेवण झालेलं आहे. आई गेल्या झोपायला, मी इथे जियानाला घेऊन आले. जियाना खूप त्रास देते because daddy तिला दिसत नाही आहे, म्हणून ते जरा नाटकं सुरू आहे. तर येस, चला मग आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.
Audio Jungle.